मित्र हो, तुम्हाला जर मुलं असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला पाहिजे आणि त्यातही जर तरुण मुलं असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून जर तो तुम्हाला आवडला तर तो लाईक करून फॉरवर्ड करायला विसरू नका, कारण हा एक फक्त बातमी संबंधित व्हिडिओ नाहीये, तर राजकारणी, बडे व्यावसायिक, पोलीस, प्रशासकीय अधिकारी यांचं साटेलोटं तुमच्या घरातला एखादा कुलदीपक किंवा तुमची एखादी कल्पवृक्ष कन्या कशी तुमच्यापासून हिरावून घेतात हेच पुण्यात घडलंय आणि काय काय पुण्यामध्ये कोणी कोणी घोळ घातलाय ते मी आपल्याला सांगणार आहे. आपण हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहण्याची माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पुण्यात एकोणीस मेला Vedant Agarwal या सतरा वर्षीय मुलाने आपल्या आलिशान पोर्शे गाडीने दोन लोकांना चिरडल्याची घटना घडली. ही एक घटना होती, याच्या आधीही अशा गोष्टी घडल्या होत्या, पण ही घटना अधिक भयंकर आहे. याचं कारण असं आहे की जे काही घडलं ते सगळं दाबून टाकण्याचा एक प्रयत्न पुण्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रशासकीय अधिक अधिकाऱ्यांच्या कार्यालयांमध्ये सुरू झालेला आहे. हे काय आहे तर एकोणीस मेला पहाटे हा अपघात झाला. पुण्यातल्या BLACK नावाच्या एका पबमध्ये, क्लबमध्ये त्या क्लबचं रिनोव्हेशन म्हणजे त्याचं पुनर्निर्माण करण्यात आलं होतं, त्याची पार्टी होती आणि या पार्टीला साडेतीनशे Pune आणि आसपासच्या परिसरातले श्रीमंत धनाढ्य लोक जमलेले होते. आता हा अपघात झाला त्यानंतर बऱ्याच गोष्टींची खोदकामं सुरू झालेली आहेत, पण या क्लबमध्ये जो बारमालक होता म्हणजे जो मद्य देणारा जो माणूस होता त्याला पकडण्यात आलंय, मॅनेजरला पकडण्यात आलंय. मग जर अंबरनाथमध्ये स्फोट झालेल्या कंपनीच्या मालकाला आणि त्याच्या पत्नीला अटक होते तर या बार मालकाला आणि त्याच्याबरोबरच्या संचालकांना का अटक झाली नाही, हा आपला प्रश्न आहे. मित्र हो, मी आपल्याला जसं म्हटलं तसं की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. याचं कारण असं आहे, पोलिसांनी जे केलं ते पाशवी होतं, अपघातापेक्षा अधिक वेदना देणारं होतं. हा अपघात झाल्यानंतर पोलिसांनी त्या मृत मुलीच्या घरी कळवणं अपेक्षित होतं, पण पोलिसांनी घरी कळवलं नाही. जबलपूरला राहणारी ही मुलगी एका सुखवस्तू कुटुंबातली मुलगी आहे होती, पण तिचं वाडिया कॉलेजमध्ये तिचं शिक्षण झालं होतं. तिच्याकडे जो फोन होता त्या फोनचा काही संदर्भ लागत नव्हता किंवा तिच्या बरोबरच्या काही गोष्टी कळत नव्हत्या आणि पोलिसांनी ही माहिती या मुलीच्या पालकांना कळवली नव्हती.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र सरकारच्या काही अधिकाऱ्यांना या मुलीच्या घरी पाठवलं होतं, त्यावेळेला ही गोष्ट उघड झालेली आहे. आणि त्यातही रस्त्यावरचं एखादं कुत्र्याचं पिल्लू जर मेलं तर त्याला मदत जाहीर करणारे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अजूनपर्यंत या मृत पावलेल्या दोन मुलांना मदत जाहीर केलेली नाही. अपघात झाला, दुर्दैवी घटना घडली की लगोलग मदत जाहीर करणारे मुख्यमंत्री या दोन मुलांना मदत देऊ शकलेले नाहीयेत, ही एक अत्यंत वेदनादायी गोष्ट आहे. का तर याच्यामध्ये एक गोष्ट काय येते तर हे विद्यार्थी परराज्यातले होते, दुसऱ्या राज्यातले होते असं सांगितलं जातंय काही सरकारी अधिकाऱ्यांकडून. मग जर अंबरनाथच्या स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेले जे काही लोक होते ते झारखंडमधले होते, ते बिहारमधले होते, त्यांना जर मदत मिळू शकते तर या दोन मुलांना मदत का मिळाली नाही? हा अपघात ज्या वेळेला घडला त्याच्या त्याआधी जी पार्टी झाली या पार्टीला राज्यातल्या एका बड्या सत्ताधारी राजकारण्याचा मुलगा तिथे उपस्थित होता. त्याचप्रमाणे या परिसरातल्या आमदारांचा मुलगाही तिथे उपस्थित होता. या मुलांचं फुटेज का दिसलं नाही? कारण ज्या मुलाने अपघात केला तो मुलगा या सगळ्यांबरोबर सहभागी होता. मग हे फुटेज का आलं नाही हा प्रश्न आहे. आता हे सगळं होत असताना हा बडा राजकारणी कोण असा प्रश्न आपल्याला पडत असेल तर हा बडा राजकारणी खरंच बडा आहे. ज्या वेळेला याचं नाव समोर येईल त्यावेळेला बघा, त्याचं नाव घेण्याची तांत्रिक चूक मी मुळीच करणार नाही, पण याच मोठ्या राजकारण्याने या वादग्रस्त Vishal अगरवालच्या पुण्यातल्या तीन एकरच्या एका भूखंडावरचा वाद मिटवण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर विलक्षण दबाव आणला होता. हे काय चाललंय की ज्यांच्या गाठीशी पैसे आहेत त्यांनी वाटेल ते केलं तरी ते चालतंय, तरी ते ढकललं जातंय. पोलीस, प्रशासकीय अधिकारी, ही पोर्शे गाडी अडीच कोटी रुपयांची आहे आणि ती ऑन रोड ज्या वेळेला येते, रस्त्यावर येते, त्यावेळेला तिच्यावर आणखी साधारण एक जो काही खर्च होतो तर ती पावणे तीन कोटीपर्यंत जाते. मग जर पावणे तीन कोटीची गाडी तीन महिने पुण्याच्या रस्त्यावर फिरत होती, एक तरुण मुलगा जो अल्पवयीन वाटतोय, मी काय म्हटलं, जो अल्पवयीन वाटतोय, माझी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयाला आणि पोलीस खात्याला विनंती आहे की या मुलाच्या हाडांची चाचणी करायला हवी, कारण हा मुलगा अल्पवयीन नसल्याची देखील चर्चा दबक्या आवाजात पुण्याच्या वर्तुळात सुरू आहे. जसं खेळाडूंची चाचणी करण्यासाठी आपल्या कोपराजवळच्या हाडांच्या जवळचा असलेला स्त्राव तपासला जातो, हाडांची चाचणी केली जाते ज्याला बोन टेस्ट म्हणतात, त्यानंतर तुमचं खरं वय कळू शकतं. मग ही बोन टेस्ट अजूनपर्यंत या मुलाची का झाली नाही? बघा, ज्या हा जो तावरे नावाचा डॉक्टर आहे ज्याने हा सगळा घोळ घातलेला आहे, त्या तावरेबद्दलची जी काय माहिती आहे ती तर याच्यापेक्षा भयंकर आहे, तीही मी आपल्याला सांगणार आहे. पण मी आत्ता आपल्याला जे सांगणार आहे ते चक्रावणाऱ्या गोष्टी तर या आहेतच, पण दुसरी गोष्ट म्हणजे या हा जो क्लब होता या क्लबचे जे संचालक आहेत त्या संचालकांमध्ये महाराष्ट्रातला एक मोठा प्रचंड मोठा व्यावसायिक त्या संचालकांच्या यादीवर आहे आणि त्याला अगदी मंत्रालयापासून ते बारामतीपर्यंत व्हाया Pune अनेकांचे आशीर्वाद आहेत. मग त्या संचालकावर कारवाई होणार नाही का, हा माझा प्रश्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे या सगळ्या बाबतीत पारदर्शी राहणार आहेत का? काल ज्या वेळेला जबलपूरला ही राज्य सरकारची मंडळी पोचली होती त्यावेळेला ही जी मुलगी आहे Ashwini Kosta, ही एक प्रचंड हुशार मुलगी होती, मेरिट लिस्टला येणारी मुलगी होती ती. तिच्याबरोबर जो तरुण मृतमुखी पडला तर त्यावेळेला त्या तरुणाचं शिक्षण जे काय ते डी वाय पाटीलमध्ये झालेलं आहे. ही मुलगी देखील आहे, ही स्वतः वाडिया कॉलेजची विद्यार्थी होती आणि त्यानंतर ती पार्ट time काम करत होती. या दोन्ही तरुण मुलांचा अत्यंत अमानुष असा अंत झालेला आहे. आणि याच्या पुढची गोष्ट, या Vedant अगरवालचा आणि त्याच्या बापाचा करिश्मा आणि पैशाची मस्ती इतकी प्रचंड होती की पोलिसांनी त्या मृत मुलीच्या नातेवाईकांना कळवलं नाही. आपल्याला जे मी आता सांगतोय ते सांगितल्यानंतर आपल्या तळपायाची आग मस्तकात जाईल. जेव्हा हा अपघात झाला या मुलीच्या मैत्रिणीला कळलं, या मैत्रिणीने त्या मुलीचा फोन कुठे आहे ते विचारलं आणि त्या मृत मुलीच्या चेहऱ्याचा फोटो घेऊन जेव्हा त्याचं फेस ते फेस लॉक ज्या वेळेला खुलं केलं गेलं त्यावेळेला या मुलीच्या नातेवाईकांपर्यंत संपर्क करणं शक्य झालं. ही माहिती खोटी असेल तर पोलिसांनी याच्यावरचा खुलासा करावा आणि ही जर माहिती खरी असेल तर जे कोणी संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? हे सगळं होत असताना पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये ज्या पद्धतीचं काम हा Vishal Agarwal आणि त्याची ही ब्रह्मा कॉर्प कंपनी करते, काल याचे धागेदोरे अगदी महाबळेश्वर पर्यंत पोहोचले. तिथे नव्याण्णव वर्षाच्या भाडेतत्वावर सुरू असलेलं अनधिकृत हॉटेल या ब्रह्मा कॉर्पचं किंवा या अगरवालचं बंद करण्यात आलेलं आहे. आणि आत्ता मी आपल्याला यातली सगळ्यात अत्यंत महत्त्वाची माहिती सांगतोय की पुण्यातले अनेक बडे भूखंड जे महत्त्वाच्या ठिकाणी आहेत ते बळकावण्याचा प्रयत्न या ब्रह्मा कॉर्पच्या माध्यमातून झाल्याची माहिती नगर विकास मंत्रालयाचे अधिकारी दबक्या आवाजात देत आहेत. आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये या ब्रह्मा कॉर्पचा जो काही विकास झाला तो नगर विकास मंत्रालयातल्या काही बड्या आणि महत्त्वाच्या पदांवर असलेल्या अधिकाऱ्यांमुळे झाला. नगर विकास मंत्रालयामध्ये नेमकं पाणी कुठे मुरलंय आणि तो कोणता महाराष्ट्रातला बडा नेता आहे की ज्याने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कर्वे कल्याणी नगर आणि त्या परिसरातल्या कोरेगाव परिसरातल्या तीन एकर प्लॉटसाठी दमबाजी केली, भावनिक आवाहन केलं, जेवढं शक्य होईल तेवढं प्रेशर टॅक्टिक्स वापरले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निर्णय बदलायला लावला. त्यावेळेला मुख्यमंत्री कोण होते याचाही तपास घेतला गेला पाहिजे. आणि मी आपल्याला हा व्हिडिओ संपवताना एक सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगतोय. या Vishal अगरवालला मोकाखाली त्याच्यावर कारवाई करण्याचे संकेत मिळत आहेत, त्याला मोका लागणार आहे. त्यामुळे तुमची मुलं जिथे शिकत असतील तिथे ती नेमकी कोणाबरोबर शिकतायत याची तर तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे, पण त्याचबरोबर तुमची मुलं कोणाच्या संगतीत आहेत याचीही काळजी घेतली पाहिजे. कारण ती ज्या वेळेला घरापासून लांब असतील त्यावेळेला एखादा Vedant Agarwal हा त्यांच्या आयुष्याची जी काही सफर आहे ती संपवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो, किंवा जसे त्या मोठ्या राजकारण्याची मुलं आणि त्या आमदाराची मुलं या Vedant Agarwal बरोबर तिथे त्या पबमध्ये होती, तिथे त्या क्लबमध्ये होती, पुण्याच्या आसपासच्या श्रीमंत लोकांना मेंबरशिप घेऊन खुला असलेला हा क्लब आणि त्याच्या आतलं फुटेज अजूनपर्यंत पोलीस का देत नाहीयेत, तिथे नेमकं कोण कोण होतं या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे आता Vishal अगरवालला लवकरच मोकाखाली कारवाई होईल, पण त्याआधी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या दोन मुलांच्या कुटुंबियांना मदत का जाहीर केली नाही हे देखील मुख्यमंत्री कार्यालयाने खुलासामध्ये सांगणं ही राज्याची आता गरज झालेली आहे. कारण हा एक अपघात नाही आहे तर हे एक उदाहरण आहे आणि या उदाहरणातून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घेताना आपली मुलं शिकतायत कुठे, त्यांची संगत कोणाबरोबर आहे, ते येतायत कोणाबरोबर, जातायत कोणाबरोबर हे बघण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे हा पुण्यातला पोर्शेचा अपघात खूप मोठी शिकवण महाराष्ट्राच्या राजकारण्यांना, सत्ताधाऱ्यांना देऊन जाणार आहे. कारण पोलीस प्रशासनाने इथे जी माती खाल्ली आहे ती माती अशी आहे की या मुलाचे रक्ताचे नमुने बदलताना या मुलाच्या आईचं रक्त तपासणीसाठी घेऊन पूर्ण तपासाला गुंगारा देण्याचा प्रयत्न देखील झालेला आहे. त्यामुळे अपघात एक झालेला आहे आणि त्याचे बळी अनेक जाणार आहेत. पुढे काय काय होतंय हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. अत्यंत धक्कादायक गोष्टी या अपघाताच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणात घडणार आहेत हे तुम्ही लिहून ठेवा आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्र हो, आपण दिवसागणिक देत असलेल्या प्रेमामुळे या अशा पद्धतीची आतली माहिती, अगदी खोलवर शिरून आणलेली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला शक्य होतंय. त्यामुळे आपण असंच आमच्यावरचं प्रेम उत्तरोत्तर वाढवत न्या आणि आमच्याकडून चांगलं काम करून घ्या. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि तो जर तुम्हाला आवडला असेल, त्यातली सत्यता पटली असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.